कर्मचाऱ्यांसाठी येणारा काळ हा दिलासा देणारा असणार आहे, कारण लवकरच तीन महत्त्वाचे आर्थिक लाभ मिळणार असून हे सर्व लाभ थकबाकी आणि फरकासह अदा केले जाण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. बातमी आवडल्यास शेअर करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता देण्याचा निर्णय आता शक्य आहे. डी ए वाढ जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू केली जाणार असून या कालावधीची थकबाकी देखील आता एकत्रितपणे अदा केली जाणार आहे. वाढीनंतर राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्केपर्यंत पोहोचणार असून लवकरच आता या सविस्तर शासन निर्णय जाहीर होण्याची अपेक्षा आहे. वित्त विभागाने जाहीर केलेल्या परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांना सहावा आणि सातवा वेतन आयोग लागू झाल्यापासून प्रोत्साहन भत्ता देण्याचाही निर्णय घेण्यात आलेला आहे. याशिवाय राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे आठव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचाही निर्णय अपेक्षित आहे आणि हा लाभ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासूनच प्रभावी असणार आहे. आठव्या वेतन आयोगासाठी दोन हजार अठ्ठावीसपर्यंत प्रतीक्षा करावी लागली असली तरी कर्मचाऱ्यांना मात्र एक एक दोन हजार पंचवीसपासून आर्थिक लाभ मिळणार असल्याने थकबाकीसह मोठा फायदा होणार आहे. तर एकूणच तीन निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ होणार असून दीर्घकाळ प्रलंबित असलेले आर्थिक लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.